गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज सकाळच्या सुमारास मुख्य मार्गावर असणाऱ्या ए एस सी महाविद्यालयाच्या समोर एस टी आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील विनायक मट्टीकली वय वर्ष चाळीस हा राहणार हनुमाननगर जवाहरनगर याचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णात राजपूत हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरातील हनुमाननगरमध्ये विनायक मट्टीकली राहण्यास होते. ते सेंटरिंगचं काम करत होते, तर कृष्णात राजपूत हे यंत्रमाग कारखान्यात कामाला जातात. ते नेहमीप्रमाणे आज कामाला जाण्यासाठी घरातून बाहेर पडले होते. आज सकाळी दहाच्या वाजण्याच्या सुमारास हे दोघे दुचाकीवरून ए एस सी महाविद्यालयाच्या दिशेने जात होते. महाविद्यालयासमोरील मुख्य मार्गावर वळण घेत असताना रस्त्यावर कोसळले. याचवेळी कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येणारी एस टी तिथून जात होती. ती एस टी विनायक याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णात राजपूत हे गंभीर जखमी झाले आहेत. दोघांनाही गंभीर दुखापत झाल्याने मोठा रक्तस्राव होत होता. त्यामुळे नागरिकांनी तातडीने दोघांना I G M रुग्णालयात दाखल केले. कृष्णात राजपूत यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आले. सेंटरिंग काम करणारा विनायक मट्टीकली याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनास्थळी आणि I G M रुग्णालयात नातेवाईकांनी व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर विनायक मट्टीकले यांचे शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.